भाजपने 5 वर्ष चांगल्या पद्धतीनं पुण्याचा विकास केलेला आहे. त्यामुळे कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील.
अरे बाबा, अनेक विषयाच्या बद्दल आम्ही चर्चा करतो. त्यांनी आता काय तुम्हाला सांगितलं हे मला माहिती नाही, पण तरी देखील मी सांगतो की त्यांनी सांगितलं याचा अर्थ विचारपूर्वकच त्यांनी स्टेटमेंट केलं असेल.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची आणि भाजपची युती ही पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये पूर्णपणे तुटलेली आहे आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षासोबत पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये होईल का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्या दृष्टिकोनातून दोन्ही राष्ट्रवादीची प्राथमिक बैठक ही पिंपरी चिंचवडमध्ये झाली आहे. पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे दोन राज्यातले अत्यंत भरवशाचे बालेकिल्ले समजले जातात आणि याच बालेकिल्ल्यामध्ये भाजप राष्ट्रवादीला सुरुंग लावणार आहे. महानगरपालिकेच्या 29 महानगरपालिकेसाठी निवडणुकीची घोषणा झाली, तारखा ठरल्या आणि त्यानंतर राजकीय पक्षांच्या हालचालींना आणि बैठकांना जोर चढलेला आहे. पण महायुतीमधला अत्यंत महत्त्वाचा पक्ष आणि तोही देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याही पेक्षा जवळचे अजित पवार यांच्यासोबत मात्र पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपनं काडीमोड का घेतला असावा, त्याची नेमकी कारणं कुठली? आणि दुसरीकडे नवी दिल्लीमध्ये अमित शहा यांच्यासोबत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या दोन राष्ट्रवादीच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक झाली आणि त्याच सूत्रांनी अशी माहिती दिली की शरद पवारांच्या पक्षांसोबत जर तुमची युती झाली म्हणजे अजित पवारांच्या पक्षाची, तर अमित शहा म्हणजेच पर्यायानं भाजपला कोणतीही हरकत नसल्याची माहितीही सूत्रांकडून आलेली आहे. अर्थात त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीची बैठक ही मुंबईमध्ये होईलच आणि या बैठकीमध्ये आणखी काही महत्त्वाची चर्चा होण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तुम्ही पुण्यामध्ये मला विचारालच म्हणून सांगतो, पुण्यामध्ये मात्र अजितदादांची आमची <coughs> चर्चा झालेली आहे. आम्ही दोघेही इथले मोठे पक्ष आहोत. भाजपने 5 वर्ष चांगल्या पद्धतीनं पुण्याचा विकास केलेला आहे. त्यामुळे कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पण असं असलं तरीही मैत्रीपूर्ण लढत असेल, याच्यामध्ये कुठेही कटुता नसेल.
त्या संदर्भामध्ये रणनीती निवडणुका लढवायची असणार, दुसरं काय?
याच्याबद्दल काही माहिती नाही का की पुणे आणि
का कसं
अरे बाबा, अनेक विषयाच्या बद्दल आम्ही चर्चा करतो.
पिंपरी चिंचवडमध्ये
त्यांनी आता काय तुम्हाला सांगितलं हे मला माहिती नाही, पण तरी देखील मी सांगतो की त्यांनी सांगितलं याचा अर्थ विचारपूर्वकच त्यांनी स्टेटमेंट केलं असेल.
ते असं म्हणाले, ते म्हणाले अजित पवार यांच्याशी.
ही महाराष्ट्राच्या राजकारणातली महायुती अस्तित्वात आल्यानंतरची अत्यंत महत्वाची घडामोड आहे. यापूर्वी राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये कुरबुरी सुरू होत्या. इव्हन एकनाथ शिंदे यांच्या पक्षातले बरेचसे माजी नगरसेवक हे भाजपनं फोडल्यामुळे कल्याण, डोंबिवली या भागामध्ये शिवसेनेला, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला भगदाड पडलं होतं. मोठ्या प्रमाणात हे नगरसेवक रवींद्र चव्हाण जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहे त्यांच्या सक्रियतेमुळे भाजपमध्ये गेले आणि त्यानंतर कॅबिनेटच्या बैठकीवर बायकॉट सुद्धा टाकला गेला होता, तोही शिंदेच्या मंत्र्यांकडून. पण नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं की या दोन्ही पक्षामध्ये दिलजमाई झाली. अमित शहा यांना तक्रारही सुद्धा एकनाथ शिंदे यांनी केली आणि आताच्या घडीला महायुतीमध्ये या दोन पक्षांमध्ये, शिवसेना आणि भाजपमध्ये कोणतीही तक्रार नाही असं गेल्या 4 दिवसातलं वातावरण आहे. 15 ते 20 दिवस सातत्यानं या दोघांमधल्या भांडणानं महाराष्ट्राचं राजकारण हे ढवळून निघालं होतं. पण अचानक जादूची कांडी फिरली आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांच्या भाषणांचं पुस्तक जे निघालं, त्याचं उद्घाटन झालं, त्यात मात्र वारेमाप स्तुती केलेली आहे. इतकं या दोघांमध्ये निर्माण झालेलं अंतर हे आता मिटलेलं आहे आणि ते दोन्ही नेते जवळ आलेले आहे. या दोन पक्षामधल्या आत्ताच्या कुरबुरी या संपल्या जरी असल्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप मात्र एकमेकांना पुणे महानगरपालिकेमध्ये भिडणार आहे. 2017 सालची महानगरपालिकेची निवडणूक पुण्यातली अत्यंत महत्वाची ठरली. 165 जागांवर, बहुतांश जागांवर या दोन्ही पक्षांचे नगरसेवक उमेदवार एकमेकांशी भिडताना पुण्यानं पाहिलेले आहे. त्यातल्या 85 जागांवर थेट राष्ट्रवादी आणि भाजपचे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकले आणि चुरशीची लढत झाली होती. 50 जागा त्यावेळी भाजपला मिळाल्या, 35 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या. याचा अर्थ तुम्हाला लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातली पुण्यातली ताकद ही आणि पिंपरी चिंचवडमधली ताकद सुद्धा ही किती मोठी आणि हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांनी आपला एक वेगळा तर्क समोर ठेवला की मित्र पक्ष जरी असला आणि महायुतीमध्ये जरी आम्ही एकत्र नांदत असलो तरी पुण्यातलं राजकीय समीकरण महानगरपालिकेच्या निवडणुकीचं वेगळं आहे.
या महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्ष अत्यंत मोठे आहे. त्यावेळी शिवसेनेचा उल्लेख त्यांनी केला नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप हे दोन्ही महत्वाचे पक्ष आहेत, त्यामुळे ते एकत्र लढले तर विरोधकांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे वेगवेगळे जर लढले तर त्यात दोन्ही पक्षांचा फायदा आहे आणि ही मैत्रीपूर्ण लढत होईल. याचाच अर्थ भाजपचा होरा हा आहे, त्यांचं विश्लेषण किंवा त्यांच्या रणनीतीचा हा एक भाग असेल की विरोधकांना फायदा होऊ द्यायचा नाही, वेगवेगळे लढायचं आणि नंतर जेव्हा गरज पडेल म्हणजे राष्ट्रवादी आणि भाजप मिळून जर सत्ता स्थापन करण्याची वेळ आली महानगरपालिकेमध्ये, त्यावेळी मात्र पुणे महानगरपालिकेमध्ये महायुतीचाच झेंडा रोवता येईल. हे एक अजब तर्क आहे, पटण्यासारखं नाही. जर तुम्हाला एकत्रच लढायचं आहे महायुती म्हणून सर्वत्र नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका ज्यावेळी वेगळ्या झाल्या त्या त्यावेळी या महायुतीमधले वेगवेगळे पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकताना आपण पाहिलेले आहे. इव्हन आपण हेही पाहिलं की कोकणामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, खास करून रायगड जिल्ह्यामध्ये शिंदेच्या पक्षांच्या कार्यकर्त्याशी भिडताना आपण पाहिला. सुनील तटकरे, तिथले महेंद्र दळवी, थोरात, हे थोरवे, महेंद्र थोरवे हे असे काही आमदार आहेत शिंदेच्या गटाचे जे सातत्यानं, आणि भरत गोगावले सुद्धा सुनील तटकरे यांच्याशी थेट लढताना आपण पाहतो, मैदानात सुद्धा आणि राजकारणात सुद्धा आणि महायुतीत सुद्धा. पण आताच्या घडीला हे सगळे वाद एका बाजूला दूर सारले गेले आणि दुसरीकडे महायुतीमधले हे दोन पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार आहेत. आता अजित पवार म्हणतायत की देवेंद्र फडणवीस यांनी अशा प्रकारचं जर स्टेटमेंट केलं तर ते त्यांनी अत्यंत विचारानं केलं असेल, मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलं नाही आणि माझी काही चर्चा झाली नाही. अजित पवारांचं नेमकं हे जे काही म्हणणं आहे ते पटत नाही, कारण देवेंद्र फडणवीस एकीकडे अत्यंत आत्मविश्वासपूर्वक जनतेला सांगतायत की दोन पक्ष वेगवेगळे लढण्यातच दोन्ही पक्षांचं हित आहे, कारण विरोधकांना जर एकत्र लढले तर विरोधकांना त्याचा फायदा होईल. पण अजित पवारांना ही गोष्ट माहीत नाही का? किंवा अजित पवारांच्या पक्षानं, खास करून अजित पवारांनी पुणे आणि पिंपरी चिंचवड बाबत एकत्र चर्चा केली नाही का? हा असा त्यातून अर्थ निघतो, कारण अजित पवारांचं स्टेटमेंट हे त्यांच्या स्टेटमेंटला होकार भरणार अजिबात नाही. आता मुंबईचा विचार करू. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि भाजप हे अत्यंत महत्वाचे प्लेयर्स आहेत, पण शिवसेना शिंदे गट आणि देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणजे भाजपची युती होणार आहे. 150च्या आसपास जागा भाजप मागणार आहे, त्याची सुरुवात त्यांनी काही महिन्यांपूर्वीच केली होती, आणि 100 जागा मागणार आहेत शिवसेना शिंदे गट, म्हणजे साधारणतः 250 जागा होतात आणि बाकी काही जागा उरतात.
पण आता मुंबईच्या महानगरपालिकेच्या या मैदानामध्ये निवडणुकीच्या शिवसेना पक्षाला, शिंदे गटाला जर तेवढ्या जागा मिळाल्या नाही तर मात्र दोघांमध्ये वादाला सुरुवात होऊ शकते. पण मला असं वाटतं की या दोन्ही पक्षांच्या शीर्षस्थ नेत्यांची बैठक झाल्यामुळे आता आणखी काही वाद कमी दिवस उरले असताना प्रचारासाठी आता उद्भवण्याची शक्यता तशी कमी आहे. मग महायुतीतला हा तिसरा बिडू जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आहे, याचं नेमकं स्थान मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत का राहील असाही प्रश्न आहे. पण तिथे नवाब मलिक यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अजित पवारच्या गटालाही लढवायची आहे आणि तिथेच भाजपाचा नवाब मलिक यांना प्रचंड विरोध आहे. नवाब मलिक वगळून जर तुम्ही आमच्यासोबत येणार असाल तर आणि तरच महायुतीमध्ये तुम्ही या मुंबईमध्ये सहभागी होऊ शकता, असं भाजपच्या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सांगितलंय. हे सगळं सुरू असताना एक अत्यंत महत्वाची घडामोड दिल्लीमध्ये संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना घडली आहे. ती म्हणजे प्रफुल्ल पटेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी अमित शहा यांची भेट घेतली आणि या भेटीमधून जी सूत्रांची माहिती पुढे आली ती अशी आहे की समजा अजित पवार यांच्या पक्षासोबत शरद पवारांच्या पक्षाची जर युती झाली तर त्याला अमित शहाची कोणतीही हरकत नाही. पण राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महायुती होऊ शकते जास्तीत जास्त शक्य तितकी तेवढी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा असं अमित शहा यांनी म्हटलं. पण समजा पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये जर शरद पवारांसोबत हात मिळवणी झाली तर त्याला कोणताही आक्षेप हा अमित शहा यांनी घेतला नाही. आता अमित शहा यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर या बैठकीत नेमकं काय ठरलं ते देवेंद्र फडणवीसांना अमित शहा कळवणार आहेत. त्यानंतर देवेंद्र फडणवीस अजित पवार यांची बैठक मुंबईमध्ये होणार आहे. हे सगळं होत असताना सुप्रिया सुळेंच्या सूचनेनुसार पिंपरी चिंचवडमध्ये नाना काटे जे अजित पवार गटाचे निवडणूक प्रभारी आहेत आणि सुधीर गव्हाणे हे शरद पवार यांच्या पक्षाचे निवडणुकीचं काम तिकडे बघणार आहेत. या दोन स्थानिक नेत्यांची बैठक आजच पिंपरी चिंचवडमध्ये झाली आहे. ती अत्यंत महत्वाची आणि म्हणून त्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहे की शरद पवारांचा पक्ष अजित पवारांच्या पक्षासोबत पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये निवडणूक लढवणार आहे. हे सगळं सुरू असताना तुम्ही म्हणाल की ठाकरेंच्या पक्षात काय चाललं, काँग्रेसमध्ये काय चाललं, तेही सांगावं लागेल, कारण राज ठाकरे यांच्या पक्षाला सोबत महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी काँग्रेसचा तसा विरोध होता. मतचोरी, होटचोरी, दुबार मतदार आणि मतदान यादीतला घोळ या मुद्द्यावर मात्र शरद पवार आणि काँग्रेस पक्षाचे नेते हे एकमेकांच्या मांडीला मांडी लागून आपल्याला सत्याच्या मोर्चामध्ये भलेही दिसले, पण त्यानंतर मात्र काहीही प्रयत्न होताना दिसत नाही. काँग्रेसच्या इथल्या मुंबईच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी प्रखर विरोध राज ठाकरे यांच्या येण्याला केलेला आहे. याचाच अर्थ असा होतो की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मुंबई महापालिकेमध्ये युती होईल हे स्पष्ट झालं. आदित्य ठाकरे यांनी तसा मेळावाही घेतला. मनसे आणि राज ठाकरे, मनसेचे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांची बैठक तातडीनं होण्याची शक्यता आहे. मधल्या फळीतल्या नेत्यांच्या यापूर्वीही बैठका झाल्या, आताही होईल आणि या युतीची घोषणा लवकरात लवकर होईल असे स्पष्ट संकेत आजारातून उठून पत्रकार परिषद घेणाऱ्या संजय राऊतांनी सांगितले. पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी शिवतीर्थावर राज ठाकरे यांची भेटी घेतली. ही अत्यंत महत्वाची घडामोड आहे, कारण संजय राऊतांनी चक्र फिरवायला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुरुवात केली आणि आता काँग्रेस एकाकी लढेल मुंबईमध्ये असं दिसतंय. इव्हन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्यांना किती साथ मिळेल हेही स्पष्ट नाही, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र महानगरपालिकेची निवडणूक लढतील. ठाण्यात पण लढतील, कल्याण डोंबिवलीमध्ये पण लढण्याची शक्यता जास्त आहे, नवी मुंबईमध्ये सुद्धा निवडणूक लढण्याची शक्यता जास्त आहे. पण अर्थात युतीची घोषणा स्पष्ट रूपाने झाल्यानंतर. बाकी इतर छोटे छोटे पक्ष आहे, MIM न सुद्धा आपले एक स्टेटमेंट दिलेले वेगवेगळे, पण या महत्वाच्या पक्षांमधल्या ज्या घडामोडी आहेत त्या टिपण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये झालेला आहे. त्यात अजित पवार आणि भाजप मधली जी युती फाटली तुटली या दोन मुख्य महानगरपालिकेमधली, ती अत्यंत महत्वाची घडामोड या दिवसाची आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या युत्यांबद्दल, महाविकास आघाडीच्या रणनीतीबद्दल, भाजपच्या रणनीतीबद्दल आपली काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि तुम्ही हे चॅनल पुन्हा एकदा सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. नमस्कार, धन्यवाद.